वुई टुगेदर फाउंडेशनच्या वतीने चिंचवड येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त गरजू व हेतकरू विद्यार्थ्यांना सायकल व शालेय साहित्य वाटप. शिका व संघटित व्हा हा बाबासाहेबांचा विचार अंगीकारून त्यांच्या जयंतीनिमित्त गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकली व शालेय उपयोगी वस्तू वाटप करण्यात आल्या. वुई टुगेदर फाउंडेशन कायमच असे विविध लोकोपयोगी व गरजूंना निस्वार्थी मदतीचा हात देणारे उपक्रम घेत असतात. जे जे शक्य होईल ते ते करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न असतो, तो पुढेही कायम राहील. आम्ही सर्व मान्यवर एक कुटुंब म्हणून कायम एकीने निस्वार्थी काम करत असतो आदी आपल्या भावना व्यक्त करत फाउंडेशन अध्यक्ष मधुकर बच्चे यांनी या उपक्रमाबाबत व नियोजनाबाबत सविस्तर माहिती दिली. सल्लागार रवींद्र सागडे, खुशाल दुसाने, जयंत कुलकर्णी यांनी आपले विचार व्यक्त केले. आजच्या दिवशी फाउंडेशनच्या वतीने बाराही महिने नवीन जुन्या सायकल संकलन करून गरजू विद्यार्थी किंवा हेतकरू मुले यांना मोफत सायकली वाटप उपक्रम द्यायचा संकल्प केला आहे. फाउंडेशनचे अध्यक्ष मधुकर बच्चेसह सचिव मंगला डोळे सपकाळे, नंदकुमार वाडेकर आदींनी शालेय साहित्य उपलब्ध करून दिले, तर मेट्रोपॉलिटन सोसायटीने काही सायकली उपलब्ध करून दिल्या. सलीम सय्यद, मंगळा डोळे सपकाळे, रवींद्र सांगडे, शंकरराव कुलकर्णी, अर्जुन पाटोळे, सलीम सय्यद, नंदकुमार वाडेकर, दिलीप चक्रे, श्रीनिवास जोशी, विलास गटणे, जयंत कुलकर्णी, सदाशिव गुरव, मच्छिंद्र थोरवे, अचरणा बच्चे, श्रावणी बच्चे, यश डोळे, खुशाल दुसाणे, रोहिणी बच्चे आदींनी या उपक्रमात पुढाकार घेतला. समीर सोनकांबळे, आयुष महाडिक, यशवंत जाधव, टिळकराज धुमाळ, संतोष गायकवाड, सतीश गायकवाड आदी विद्यार्थ्यांनी सायकल व शालेय साहित्य स्वीकारताना आपल्या भावना व्यक्त केल्या. सहसचिव मंगला डोळे सपकाळे यांनी सूत्रसंचालन केले. खजिनदार दिलीप चक्रे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी परिसरातील मान्यवर व नागरिक उपस्थित होते. सामूहिक बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.
आवाहन करतो की तुम्हाला कधी काही अडी अडचण आली तर वुई टुगेदरचा नंबर तुमच्याकडे आलेला आहे. आम्हाला शक्य आहे तेवढं करतो, कारण आम्ही कोणाला जास्त शब्द देत नाही, परंतु जे जे आम्हाला शक्य आहे ते ते आम्ही करायचा प्रयत्न.